माण तालुक्यातील काळेवाडी गावातील एक युवा उद्योजक सुधीर देवकुळे यांनी Mandesh dot in ही इलेक्ट्रॉनिक वस्तू प्रोव्हाइड करणारी वेबसाईट बनवली आणि महाराष्ट्रातील लाखो ग्राहकांपर्यंत पोहोचवली. चला तर जाणून घेऊया Mandesh dot in या वेबसाईटबद्दल सविस्तर.
नमस्कार, Mandesh प्राईम मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण सध्या माण तालुक्यातील काळेवाडी या गावामध्ये आहोत. मंडळी, आतापर्यंत आपण विविध क्षेत्रातील लोकांच्या मुलाखती दाखवल्या. आज आपण माणदेशातील सुधीर देवकुळे हे सर्वसामान्य कुटुंबातून येतात आणि त्यांनी Mandesh dot in, Mandesh online shopping हा बिझनेस त्यांनी सुरू केला. या Mandesh डॉट इनच्या माध्यमातून त्यांनी इलेक्ट्रॉनिकच्या ज्या वस्तू आहेत त्या लोकांना प्रोव्हाइड करायच्या, म्हणजे कंपनीकडून घ्यायच्या आणि Mandesh डॉट इनच्या माध्यमातून लोकांपर्यंत द्यायच्या, असा त्यांनी व्यवसाय सुरू केला आहे. खरं तर या माणदेशात ग्रामीण भागात उद्योग कमी आहेत, बेरोज बेरोजगारी खूप वाढली आहे, परंतु यातून ही मार्ग काढून त्यांनी चांगला व्यवसाय सुरू केला आणि हा जो व्यवसाय आहे त्यांचा तो संपूर्ण माणदेशासह महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्यांना ते लोक तिकडून संपर्क करतात. आज जगाच्या बाजारामध्ये अमेझॉन, फ्लिपकार्ट सारखे अनेक ऍप्लिकेशन आहेत, परंतु Mandesh dot in, Mandesh online shopping यांच्याच या माध्यमातून देखील लोकां लोक खरेदी करत असतात. या वेबसाईटवर लोकांचा विश्वास आहे. आपल आपल्याला त्यांचा प्रवास जाणून घ्यायचा आहे, या वेबसाईट बद्दल जाणून घ्यायचं आहे. खरं तर तुमचं खूप खूप स्वागत Mandesh प्राईम मध्ये. तुम्ही हा Mandesh डॉट इन व्यवसाय चालवताय. या माणदेशामध्ये खूप काही करण्यासारखं आहे. या माणदेशाचं नाव अनेकांनी मोठं केलेलं आहे. त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा काहीतरी वेगळं तुम्ही सुरू केलं आणि ते लोकांना दिसतेच. तर काय सांगाल, Mandesh डॉट इन च्या माध्यमातून तुम्ही काय काय सर्व्हिस प्रोव्हाइड करता?
Mandesh डॉट इनच्या याच्यातून आपण वस्तू प्रोव्हाइड करतो. तर इलेक्ट्रॉनिक्स सर्व वस्तू आपण प्रोव्हाइड करतो. तर इलेक्ट्रॉनिक्स, मोबाईल, नंतर होम अप्लायन्स अशा बऱ्याचशाच वस्तू आहेत. तर प्रत्येकाने आपल्या वेबसाईटला जाऊन व्हिजिट करू शकता. हां
आपली ओळख प्रेक्षकांना करून द्या, कारण खरं तर तुमचे Mandesh डॉट इन ही ओळख सगळ्यांना नाही, परंतु या Mandesh डॉट इन चालवतो कोण हे माहित नाही.
हा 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 नमस्कार, माझं नाव सुधीर देवकुळे आहे. माझं गाव काळेवाडी आहे.
तर काय सांगाल, Mandesh डॉट इन he website तुम्ही सुरू केली, या वेबसाईटच्या माध्यमातून अनेक लोक वस्तू खरेदी करतात.
हम्म
पहिल्यांदा सांगा कोणकोणत्या वस्तू आहेत?
अ, सर्व वस्तू आहेत, म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स वस्तू आहेत सर्व.
हम्म, हम्म.
अ, म्हणजे D T H, T V, mobile, fan अशा इलेक्ट्रॉनिक्स आहेत.
हम्म, हम्म.
प- नंतर मोबाईल आहे, अशा बऱ्याचशाच वस्तू आहेत.
हम्म. हम्म, हम्म.
तर अ, तुम्ही वेबसाईटला पण अ, ब- जाऊन व्हिजिट करू शकता, बघू शकता.
हम्म. हम्म.
प्रत्येकाने इलेक्ट्रॉनिक्स कोणत्या कोणत्या गोष्टी उपलब्ध आहेत आपल्या वेबसाईटला.
हम्म, हम्म.
हा.
आता ही खरं तर ही संकल्पना डोक्यात कधी आली, Mandesh dot in website काढायची, कंपनीकडून हे वस्तू घ्यायच्या आणि आपल्या माध्यमातून विकायच्या?
आधी मी अ, आधीगर मी दोन हजार एकवीस मध्ये आपलं Mandesh online shopping नाव होतं.
हम्म.
नंतर लोक माझ्याकडे कॉल करून अ, वस्तू खरेदी करायचे. नंतर नंतर अ, लोकांचं कॉल जास्त वाढलं गेलं आणि नंतर मी काय केलं की अ, परत नंतर डोक्या लक्षात आलं की दोन हजार तेवीस ला आपण अ, एक अ, वा- लोकांचं प्रेशर कमी करण्यासाठी आपण वेबसाईट बनवली पाहिजे.
हम्म.
आणि मग नंतर मग वेबसाईट डेव्हलप केली दोन हजार तेवीस ला आणि लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाला मिळाला मला.
हम्म, हम्म, हम्म.
हा, तर लो- माण तालुक्याच्या जनतेनं खूप प्रेम केलं माझ्यावर.
हम्म, हम्म.
हा.
तुमचा जो हा प्रवास आहे हा खूप संघर्षाचा असेल, कारण हे जे चालवताय तुम्ही, एवढे लोक तुमच्याकडून खरेदी करतात. सुरुवातीचा काळ कसा होता म्हणजे, आणि आताचा काळ तर अ, आम्हाला दिसतोयच, कारण अ, खूप प्रगती झाली तुमच्या व्यवसायामध्ये.
हम्म. हा हा.
सुरुवातीचा काळ कसा होता?
सुरुवातीचा क- काळ खूप त्रा- त्रासाचा झाला, कारण अ, ज्या टायमाला आपण वेबसाईट बनवतो त्या टायमाला असं कोण अ, विश्वास ठेवत नाही ना वेबसाईटला.
हम्म. हम्म, हम्म.
तर नंतर अ, ही वेबसाईट तर मला रन करायचीच होती, कारण माझं पहिल्यापासून एक स्वप्न होतं की आपली क- छोटीच तरी कंपनी असावी. एक पहिल्यापासून एक स्वप्न होतं लहानपणापासून.
हम्म, हम्म.
नंतर वेबसाईट हे करायच्या टायमाला मग वेबसाईटला व्हिजिट होत नव्हता ना. नंतर मग ऍडव्हर्टाईज करायला लागलो, काय पण करायला लागलो, ऍडव्हर्टाईज, पॉम्पलेट, प्रत्येक गावात जाऊन कार्यक्रम घेणं, असं खूप काय केलं.
हम्म. हम्म.
व माझ्या एक डोक्यात होतं की साईटला रेसिंग आलं पाहिजे आणि खरेदी झाली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून मी करत होतो.
हम्म. हम्म. हम्म.
हा, तर चांगला प्रतिसाद मला मिळाला.
आता अ, आता जगाच्या बाजारामध्ये ऑनलाईन मोबाईल जर उघडला तर Amazon, Flipkart असतील किंवा अनेक ऍप्लिकेशन आहेत, त्या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून लोक खरेदी करतात.
हा.
पण तुमच्या ऍप्लिकेशन मधून अ, तुमच्या ऍप्लिकेशनवर एवढा विश्वास का ठेवतात, त्याचं कारण काय?
कारण अ, अ, माण तालुक्याच्या जनतेला म्हणजे Mandesh विश्वास ठेवायला खूप मोठं नाव आहे.
हम्म, हम्म.
आणि अ, महत्वाचं आपल्या वेबसाईटला ज्या ज्या वस्तू आहेत त्या वस्तू म्हणजे स्वस्त आहेत.
हम्म. हम्म.
अ, की किमान किमान प- एका एका वस्तूच्या मागे प- पाचशे रुपये म- जे आपल्या म्हणजे माण तालुक्याच्या लोकांचं वाचतात. म्हणजे मोठी वस्तू असली तर पाचशे रुपयाचं किमान किमान तरी त्यांचं अं, म्हणजे बचत होणार.
आणि हं. हं. बरोबर.
नंतर त्याच्यामुळं अं, म- एक अं, लोकांचा एक विश्वास वाढत गेला हळूहळू की याला Mandesh स्वस्त मिळते वस्तू, सर्व्हिस मिळते आणि त्याच्यामुळं अं, लोकांचा एक विश्वास वाढत गेला आणि हळूहळू पब्लिक वाढत गेलं आणि साईटला रे रेस वाढत गेली साईटची.
हं, हं. हं, हं. आता अनेक जण ऍप्लिकेशनच्या माध्यमातून फसवणूक करतात. तुम्ही ऐकलं असेल, बघितलं असेल, अनुभवलं असेल की अ, मोठ्या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून आपण एक एकच मा- एक मागवतो, एक वस्तू मागवतो तर ती वेगळीच वस्तू येते.
हम्म हम्म हा, तर नंतर कारण विषय काय माहिती आहे का, आता तुमचा मुद्दा बरोबर आहे, फसवणे फसवणूक होती, पण आ, एक असा विषय आहे की आपले म्हणजे कंपनी अशी आहे की अं, जोपर्यंत वस्तू जोपर्यंत घरपर्यंत पोहोचत नाही, फिट होत नाही, तोपर्यंत क- म्हणजे कंपनी काय आपली करते, आधी घर सगळं प्रोव्हाइड करते, देते सगळं त्यांना पोहोचवते आणि नंतर पैसे प्ले करते.
हं. तसं हे Mandesh. हं, हं. हं, हं, हं. हं, हं.
तर असं नाही की आ- आपली कंपनी आधी पैसे घेत नाही कस्टमर कडून, सगळं झाल्यानंतर.
हं, हं.
आणि आपल्या कंपनीत असं पण आहे, जर त्यांनी ऑर्डर केली, त्यांना नाही जर आवडलं तर आपले आपण ती वस्तू आहे ना माघारी पण आणू शकतो, इथपर्यंत आपण सर्व्हिस देतो त्यांना.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं.
तर अं, असं बऱ्याच ठिकाणी झाले की माझं की बाबा आपण अं, बाबा टीव्ही फिट करायला गेलो, त्यांना नाही आवडली, तर आमचे इंजिनियर माघारी घेऊन येतात ते टीव्ही, कारण एवढा विश्वास आहे त्यांना.
हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यामुळं क- असं म्हणजे अं, होतच नाही की अं, म्हणजे प- आपण फिट केलं अं, बाबा असं आधी गरज पैसे घेतलं घेतलं आणि फिट केलं ना, असं असा विषयच नाही याच्यात.
हं, हं. हं, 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 हं.
आधी गरज आपण दाखवून प्रॉपरली काम करतोय.
तुम्ही आता Mandesh dot in या बिझनेसच्या अंडर किती जण काम करता?
अं, कारण मी पिनकोड वाईज म्हणजे इंजिनियर ठेवले, म्हणजे ज्या ज्या पिनकोडला म्हणजे जिथे जिथे ऑर्डर पडेल तिथे इंजिनियर ते पोचवायचं काम करतात.
हं, हं. हं. हं, हं, हं.
म्हणजे अशा स्वरूपात मी नियोजन बनवले.
हं, हं, हं.
आणि आता तर सातारा जिल्हा खरेदी करायला लागलाय, तर आता मोठं नियोजन आणि मला तर वाटतं हा हा महाराष्ट्र होणार, शंभर टक्के होणार महाराष्ट्र.
हं, हं. हळूहळू महाराष्ट्रभर वाढवायचं. हं, हं, हं.
हा.
अ, खरं तर आपल्या माणदेशाचा माणूस एकदा ध्येयासाठी वेडा झाला की ध्येय गाठल्याशिवाय सोडत नाही, असंच काहीतरी तुमच्यामधून दिसतंय. काय सांगाल त्याबद्दल?
अ, अ, विषय काय आहे म्हणजे मी ह्याचा विचारच केला नव्हता की Mandesh dot in एवढी मोठी वेबसाईट होईल की लोक एवढं प्रेम करतील.
हं, हं. पण प्रयत्न करत राहिला.
हा, प्रयत्न करत राहिलो.
हं.
म्हणजे एवढे म्हणजे लोक एखाद्या मला म्हणजे डोक्यात यायचं की वेबसाईट आपली पंधरा वीस हजार रुपये कमवल ह्या उद्दिष्टानं, पण एवढा मोठा प्रतिसाद भेटेल मला पण माहित नव्हतं.
हं, हं. हं, हं, हं.
असं आहे.
आता अनेक ठिकाणी तुम्ही पोहोचलाय, माणदेशातील अ, अनेक गावागावामध्ये अनेक जणांपेक्षा तुम्ही तुमची वेबसाईट आहे त्यांनी बघितले, त्यांनी तुमच्याकडून वस्तू घेतल्या आहेत, म्हणजे वेबसाईटचा अनुभव आहे.
हा. हा,
अ, लोकांचा काय प्रतिसाद आहे आता?
कारण मी प्रत्येक गावात आता जातो ना, तर म्हणजे ब- लोक मला बोलतात, सर तुम्ही सर्व्हिस खरंच चांगली देता, अं, खरंच म्हणजे ल- म्हणजे वस्तू ऑर्डर केली तर बारा तासात नक्कीच पोचते, तुम्ही खरंच खूप चांगलं काम करताय.
हं. हम्म. हम्म. हम्म.
असं अं, आपल्या माण तालुक्यातल्या प्रत्येक गावागावात जाताना प्रत्येक म्हणजे जनतेचा एक अं, म्हणजे एक विश्वास आहे वेबसाईट.
विश्वास. हम्म, हम्म, हम्म. अ, तर बघितलं आपण अ, छोट्याशा गावामधून, काळेवाडीसारख्या ग्रामीण भागामधून अ, पुढे येऊन या क्षेत्रामध्ये अ, आपलं वलय निर्माण केले आणि आता त्यांचं ध्येय आहे की महाराष्ट्रभर Mandesh डॉट इनच्या माध्यमातून मी लोकांना प्रोडक्ट विकणार, लोकांना सेवा देणार. तर तुमचं खूप खूप अ, अभिनंदन आणि तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. तुमच्या अ, कार्याची दखल महाराष्ट्राने घ्यावी, सर्व जनतेने घ्यावी आणि तुमचं बिझनेस खूप पुढे जावा यासाठी आमच्याकडून शुभेच्छा. अ, मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या ध्येयवेडा लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. हा याबद्दल तुम्हाला काय प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. याचे उत्तर आपण वेळोवेळी त्यांच्याकडून घेणार आहोत आणि अ, अजूनही आपण त्यांच्यासोबत संवाद साधणार आहोत. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, Mandesh प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.